देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या शपथविधीच्या 8 दिवसानंतर अखेर खातेवाटप जाहीर झालं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांना खातेवाटप जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सर्वात आधी 5 डिसेंबरला शपथ घेतली होती. त्यानंतर 15 डिसेंबरला 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र अजूनपर्यंत त्यांचं खातेवाटप झालं नव्हतं. त्यामुळे विरोधक दररोज टीका करत होते. हिवाळी अधिवेशन विना खात्याचे मंत्री म्हणून मंत्र्यांनी काम केलं. अखेर आज खातेवाटप झाल्याने या शपथ घेतलेल्या मंत्र्यांना अधिकृत मंत्रालय मिळालं आहे.
राज्य मंत्रिमंडळाचे बहुप्रतीक्षित खातेवाटप शनिवारी रात्री जाहीर करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, सामान्य प्रशासन, ऊर्जा, विधी व न्याय आणि माहिती जनसंपर्क ही खाती असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास बरोबरच गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वित्त व उत्पादन शुल्क हे खाते असेल. महत्त्वाचे मानले जाणारे महसूल खाते भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आले आहे. शिंदेसेनेचे दादा भुसे हे राज्याचे नवे शालेय शिक्षण मंत्री असतील. प्रताप सरनाईक यांना परिवहन, पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झालेले भाजपचे आकाश फुंडकर हे नवे कामगार मंत्री असतील. काही खात्यांची विभागणी, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन व दुग्धविकास अशा काही खात्यांची विभागणी करण्यात आली. गृह खात्यांचे महत्त्वाचे राज्यमंत्रीपद भाजपच्या माधुरी मिसाळ व पंकज भोयर यांना मिळाले. शिंदेसेनेचे शंभूराजे देसाई यांच्याकडील महत्त्वाचे उत्पादन शुल्क खाते अजित पवारांकडे गेले. त्यांना पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण ही खाती मिळाली आहेत. तर मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य खात्याची जबाबदारी देण्यात आली. गणेश नाईक हे नवे वनमंत्री असतील. याआधी ते खाते सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होते. आधी गिरीश महाजन यांच्याकडे असलेले ग्रामविकास हे महत्त्वाचे खाते पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झालेले भाजपचे जयकुमार गोरे यांच्याकडे गेले आहे. त्यामुळे खातेवाटपात आता भाजपचं वर्चस्व दिसून येत.